शिंदेंच्या शिवसेनेतील अस्वस्थता आता शिगेला पोहोचली आहे. स्थानिकच्या निवडणुकीमध्ये भाजपने सुरू केलेली कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची पळवापळवी आता शिंदेंना सहन होत नाहीये आणि त्यांच्या शिवसेनेतील उद्रेक आता यामुळे उघडपणे बाहेर येऊ लागलाय. तो कसा, याचीच दोन प्रमुख उदाहरणं मी आज तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे, ज्यातून तुम्हाला लक्षात येईल की शिंदेंची अस्वस्थता आणि घुसमट आता किती वाढली आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. निवडणुकांमध्ये होणारी पळवापळवी शिंदे प्रथमच अनुभवतायत का, की भाजपचा पळवापळवीचा पॅटर्न त्यांना माहिती नाहीये? अर्थात शिंदेंपेक्षा व्यवस्थित हे कुणाला माहिती असणार, पण तरीही शिंदेंच्या शिवसेनेमध्ये एक टोकाची अस्वस्थता आता का दिसतेय हाच प्रश्न निर्माण होतोय. नाशिकमध्ये कुंभमेळ्याकडे डोळे लावून बसलेल्या भाजपने शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जागा वाटपामध्ये त्यांना इतकं नाराज केलंय, शिंदेंच्या शिवसेनेला इतकं नाराज केलंय की आता स्वतः एकनाथ शिंदेंना जिल्ह्यात जाऊन पक्षाची मोर्चे बांधणी करण्याची वेळ आली आहे. तर उल्हासनगरमध्ये भाजपने आपला पदाधिकारी फोडला म्हणून शिंदेंच्या शिवसैनिकांनी चक्क या फुटणाऱ्या पदाधिकाऱ्याच्या नातेवाईकाला मारहाण केली आहे. कळतंय का किती वाढली ही अस्वस्थता? आता सविस्तर सांगते. तर झालंय असं की नाशिकमधील आगामी कुंभमेळ्यामुळे भाजपला नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपली सत्ता आणायची आहे आणि त्यासाठी भाजपने फार आधीच 100 प्लसचा नारा दिलाय. यासाठी अनेक पक्षातील नेत्यांना गळाला लावण्याचं काम सध्या भाजपमध्ये सुरूच आहे. आता भाजप खरं तर इथे युती करण्याच्या कुठल्याही मूडमध्ये दिसत नाहीये. भाजपच्या या एकला चलोरेच्या भूमिकेतून shivsena सुद्धा आता सावध झाली आहे आणि स्वबळ आजमावण्याचा जो काही प्रयत्न आहे किंवा तयारी आहे ती करते. दुसरा पर्यायच आता खरं तर शिंदेंच्या शिवसेनेकडे नाहीये, कारण या निवडणुकीसाठी शिवसेनेनं भाजपकडे सुरुवातीला 60 जागांची मागणी केली होती, परंतु भाजपने हू का चू केलं नाहीये. थोड्याफार जागा इकडं तिकडं करा असं शिवसेनेनं सांगून सुद्धा भाजपने शिवसेनेला म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेला प्रतिसाद दिलेला नाहीये. त्यामुळे अखेरीस आता एक असा अंदाज व्यक्त होतोय की शिवसेनेनं ज्या 60 जागा भाजपकडे मागितल्या त्यापैकी भाजप फक्त शिंदेंच्या शिवसेनेला 30 जागांची ऑफर देईल आणि त्यामुळे शिंदेंची shivsena ही प्रचंड नाराज आहे. म्हणजे साधारणतः 80 ते 82 जागांवर भाजप, 30 जागांवर shivsena आणि 10 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, अशा पद्धतीचा भाजपचा नाशिकमधला हा विचार आहे. आणि शिवसेनेला ही ऑफर मान्य नसल्यामुळे आता शिवसेनेला सोडून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा इथे युती करण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे shivsena अर्थातच नाराज आहे. परिणामी आता यातून काय झालंय तर खुद्द Eknath shinde आणि त्यांच्या पुत्राला नाशकामध्ये येऊन आपल्या पक्षाची मोर्चे बांधणी करण्याची वेळ आली आहे.
उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि त्यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे पुढच्या आठवड्यामध्ये नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. Eknath shinde स्वतः महापालिका निवडणुकांचा आढावा घेणार आहेत आणि त्यामुळे शिवसेनेची भूमिका ही अधिक स्पष्ट होणार आहे. आता नाशकात एकीकडे ही स्थिती आहे तर उल्हासनगरमध्ये तर चक्क मारामाऱ्या सुरू आहेत. एकनाथ शिंदेंची shivsena सोडून भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या माजी नगरसेविकेच्या पतीला उल्हासनगरमध्ये शिवसैनिकांकडून, शिंदेंच्या शिवसैनिकांकडून मारहाण करण्यात आली आहे. होय, राजकीय सूड भावनेतून काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या माजी नगरसेविका शुभांगी बेहनवाल यांचे पती मनोहर बेहनवाल यांना आता शिवसैनिकांकडून मारहाण झाली आहे. मनोहर बेहनवाल हे हिराघाट परिसरामध्ये असताना त्यांच्या समोर अचानक 5 ते 6 जण आले आणि त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, शिवीगाळ केली, अशा पद्धतीचं वृत्त आता समोर येत आहे. तसंच राजेंद्र चौधरी यांच्या विरोधात काम करतोस काय असा जाब सुद्धा यावेळी विचारण्यात आलाय. शीलरत्न जाधव आणि रतन उर्फ बाळा गायकवाड यांच्या सांगण्यावरून मनोहर बेहनवाल यांना मारहाण करण्यात आल्याचा आरोप आता यावेळी लावण्यात येतोय आणि हे वृत्त समोर येत आहे. त्यामुळे यावरून स्पष्ट आहे की महायुतीतील तणाव हा किती वाढत चाललाय. बघा, उल्हासनगर शहरामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये एकमेकांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे एकमेकांकडे खेचण्याची जी काही चढाओढ लागली आहे त्यामुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये स्थानिक नेत्यांमध्ये प्रचंड तणाव दिसतो आणि या तणावाचा उद्रेक म्हणजेच मनोहर यांच्यावरची ही मारहाण आहे असं आता बोललं जात आहे. निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसं इथलं वातावरण हे आणखी चिघळेल अशा पद्धतीची भीती सुद्धा आता व्यक्त करण्यात येते. एकंदर सध्या असं सुरू आहे की shivsena आणि भाजप यांच्यामध्ये दोनच नव्हे तर अशा असंख्य ठिकाणी, म्हणजे आता उल्हासनगर आणि नाशिकचा मी उल्लेख केला आणि त्याबाबतच्या बातम्या सांगितल्या, पण या व्यतिरिक्त सुद्धा महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा तणाव हा या दोन नेत्यांमध्ये, दोन पक्षांमध्ये दिसतो, माफ करा, आणि दोन नेत्यांमध्ये सुद्धा निश्चितच दिसतो. यापूर्वीचा आपण व्हिडिओ केलेला आहे आणि दिल्ली वारी आणि एकंदरच जे काही घडतंय सध्या महाराष्ट्रामध्ये त्यावरून आपल्या लक्षात येतच असेल की शिंदे विरुद्ध Devendra Fadnavis, शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण, शिंदे विरुद्ध भाजपची रणनीती अशा पद्धतीचं एक चित्र दिसतंय. त्यामुळे स्थानिकच्या निवडणुका आता जसजशा जवळ येतील तसतसा हा तणाव वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या दोन प्रकरणांविषयी काय वाटतं? तुमची मतं काय आहेत? तुम्हाला काय दिसतंय पुढचं राजकारण कशा दिशेने, कोणत्या दिशेने जाणार आहे? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.